नमस्कार मित्रांनो, राहुल गांधी यांचा जन्म 19 जून 1970 रोजी दिल्ली येथे झाला. राजीव गांधी, जे नंतर भारताचे पंतप्रधान बनले, आणि इटालियन वंशाच्या सोनिया गांधी, ज्यानंतर भारतीय राष्ट्रीय काँग्रेसच्या अध्यक्ष बनल्या, यांच्या दोन मुलांपैकी पहिले अपत्य म्हणून त्यांचा जन्म झाला. माजी पंतप्रधान इंदिरा गांधी यांचे ते नातू असून त्यांचे आजोबा फिरोज गांधी हे गुजरातचे पारशी होते. तसेच भारताचे पहिले पंतप्रधान जवाहरलाल नेहरू यांचे ते पणतू आहे. 1981 ते 1983 दरम्यान देहरादून, उत्तराखंडच्या येथील टून स्कूलमध्ये प्रवेश घेण्यापूर्वी राहुल यांनी सेंट कोलंबा स्कूल, दिल्लीमध्ये शिक्षण घेतले. या दरम्यान त्यांचे वडील राजकारणात आले आणि 31 ऑक्टोबर 1984 रोजी इंदिरा गांधी यांची हत्या झाल्यानंतर पंतप्रधान झाले. राहुल गांधी हे एक भारतीय राजकारणी आणि संसद सदस्य आहेत, ज्यांनी 17व्या लोकसभेत केरळमधील वायनाड मतदारसंघाचे प्रतिनिधित्व केले. ते भारतीय राष्ट्रीय काँग्रेसचे सदस्य असून त्यांनी 16 डिसेंबर 2017 ते 3 जुलै 2019 या कालावधीत काँग्रेसचे अध्यक्ष म्हणून काम केले. राहुल हे भारतीय युवक काँग्रेस आणि भारतीय राष्ट्रीय विद्यार्थी संघाचे अध्यक्ष आहेत. तसेच ते राजीव गांधी फाउंडेशन आणि राजीव गांधी चॅरिटेबल ट्रस्टचे विश्वस्त आहेत. मित्रांनो, 2004 मध्ये राहुल गांधी यांनी सक्रिय राजकारणात प्रवेश करण्याची घोषणा केली आणि त्या वर्षी झालेली सार्वत्रिक निवडणूक अमेठीमधून यशस्वीपणे लढवून जिंकली. मित्रांनो, भारतीय राजकारणी राहुल गांधी यांच्या बायकोविषयी जाणून घेण्यासाठी त्यांचे चाहते सतत उत्सुक असतात. पण राहुल गांधी आतापर्यंत अविवाहित आहे. पण राहुल गांधीचे त्यांच्या लग्नाविषयी काय मत आहे हे जाणून घेण्यासाठी चाहते प्रचंड उत्सुक आहे. तर चला मित्रांनो, आपण जाणून घेऊया राहुल गांधी यांच्या भावी पत्नीबद्दल. तत्पूर्वी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की दाबा. राहुल गांधी त्यांच्या पत्नीविषयी बोलताना म्हणाले, माझी आई सोनिया गांधी व आजी इंदिरा गांधी यांच्यासारखे गुण अंगी असलेली व्यक्ती जीवनसाथी म्हणून मी निवडेन, असे काँग्रेसचे नेते राहुल गांधी यांनी सांगितले. ते म्हणाले की माजी पंतप्रधान व माझी आजी इंदिरा गांधी यांच्या प्रेमाने माझे सारे आयुष्य व्यापले आहे. इंदिरा गांधी यांच्याप्रमाणे गुण असलेल्या व्यक्तीला मी जीवनसाथी म्हणून निवडेल, असं म्हणत राहुल गांधी यांनी आपल्या भावी पत्नीबद्दल त्यांच्या चाहत्यांना सांगितले आहे. तर मित्रांनो, आपल्यांना काय वाटते, राहुल गांधी कधी लग्न करणार, हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा.